जमिनीचा व्यवहार केला होता प्रमोदजी लंका याच्यासोबत. या आमदारचा तिथे काही संबंध नाही. आपला पार्टनर म्हणून गणपत आमदार यांना घेतलेला होता.
उल्हासनगरमध्ये एका पोलीस स्टेशनमध्ये भाजपाचे आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना शिंदे गटाचे महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावर फायरिंग केली आणि या फायरिंगमध्ये ते दोघे जण जखमी झालेले आहेत. आणि हा वाद नेमका कशामुळे झाला तर अंबरनाथ नजीक द्वारली म्हणून एक गाव आहे आणि या गावामध्ये एक जमीन आहे आणि या जमिनीचा जो वाद होता तो पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचला आणि या वादाचं रूपांतर आहे ते फायरिंगमध्ये झालेलं आहे. दरम्यान द्वारली गावातली ही जमीन आहे, त्या जमिनीचे जे मालक आहेत ते आता आपल्यासोबत आहे. खरं तर 31 तारखेला जेव्हा हा प्रकार झाला त्यावेळेला तिथे इतर सुद्धा काही ज्या घटना आहेत त्या घडलेल्या आहे. आणि आताची महत्त्वाची बातमी म्हणजे आमदार गणपत गायकवाड यांच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे. याचं कारण म्हणजे जे या जमिनीचे मालक आहेत तर त्यांनी गायकवाड यांच्यावर जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप जो आहे तो केलेला आहे आणि ज्यांनी ही तक्रार दिलेली आहे अशा ज्या जमिनीच्या मालक आहेत त्या आपल्या सोबत आहे, ज्यांचं नाव आहे मधुमती उर्फ नीता जाधव. तर ताई काय सांगाल, तुम्ही काल रात्री ॲट्रॉसिटीचा जो आरोप आहे तो गायकवाड यांच्यावर केलेला आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, तर नेमकं काय घडलं आणि तुम्ही पोलिसांकडे सुद्धा मागणी केलेली आहे, तर ही मागणी नेमकी काय आहे?
आमदार गणपत गायकवाड म्हणजे आमच्या सासऱ्यांनी 26 वर्षापूर्वी जमिनीचा व्यवहार केला होता प्रमोदजी लंका याच्यासोबत. या आमदारचा तिथे काही संबंध नाही, पण तो यो आहे लंका, तो काय समोर येत नाही. त्यांनी आपला पार्टनर म्हणून गणपत आमदार यांना घेतलेला होता. तर त्यांनी आता 10 दिवसापूर्वी सातबारा त्यांच्या नावे केला आणि त्या जमिनीवर त्यांनी कंपाऊंड घालण्याचं काम चालू केला. ते विचारण्यासाठी आम्ही त्यांना गेलो होतो की कोर्टात गुन्हा दाखल असताना तुम्ही इथे काम करू शकत नाही. तेव्हा त्यांनी आम्हाला शिवीगाळ करून ते फावडा घेऊन अंगावर धावत आले आणि तुम्ही कुठल्या पण कोर्टात जा असे बोलले.
काल आपण सगळे जे जमीन मालक आहात ते हिललाईन पोलीस स्टेशनमध्ये गेलेलात आणि तुम्ही ॲट्रॉसिटीचा जो गुन्हा आहे तो दाखल केलेला आहे आणि पोलिसांकडे मागणी सुद्धा केलेली आहे. तर नेमकी तुम्ही काय मागणी केली आणि तुमची नेमकी मागणी पोलिसांनी मान्य केली का, काय पोलिसांचं म्हणणं होतं?
अट्रॉसिटीची केस आम्ही दाखल केली. त्याच्यामध्ये आम्ही अशी मागणी केली का आमची जमीन आम्हाला परत मिळावी. महारवतनची जागा आहे ती आमची आम्हाला परत मिळावी. डेव्हलपमेंट अग्रीमेंट केला होता, त्याच्यामध्ये विक्री त्या लोकांनी खरेदी खत लावलं आहे, त्यामुळं आमची जागा आम्हाला मिळावी आणि पोलीस प्रोटेक्शन आम्हाला मिळावं. कारण तर महेश शेठ दादा ह्यांच्यावर जर हमला होऊ शकतो तर आम्ही मागासवर्गीय लोक आहेत, आमच्यावर पण हल्ला करू शकतात ते लोक, म्हणून आम्हाला पोलीस प्रोटेक्शन पाहिजे.
गायकवाड यांच्यासह अन्य 8 जणांवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा आहे तो काल दाखल झालेला आहे. आणि जातीवाचक जी शिवीगाळ आहे ती नेमकी कधी केली त्यांनी?
31 तारखेला आम्ही शेतावर जेव्हा ते कुंपण बांधण्याचं काम चालू होतं त्यावेळेस त्यांनी फावडा वगैरे जातीवादीची शिव्या दिली.
अच्छा, म्हणजे जसं ताईंनी आरोप केला की ते फावडा घेऊन तुमच्या अंगावर धावत आले, त्यावेळेला ही जातीवाचक शिवीगाळ आहे ती केली. त्यासोबतच अशी माहिती समोर येते की त्यांनी कंपाऊंड सुद्धा त्या ठिकाणी बांधायला सुरुवात केलेलं आणि त्या कंपाऊंडमुळेच थोडासा जो वाद आहे तो आणखीन पुढे गेला. तर नेमकं हे कंपाऊंड त्यांनी कधी बांधायला सुरुवात केलेली आणि त्यानंतर काय घडलं?
31 तारखेला कंपाऊंड बांधण्याची सुरुवात केली होती. तर मुलात 17 दिवसापूर्वी सातबारा आमच्या नावावर होता आणि मग 17 दिवसानं त्यांनी फिरवला सातबारा गणपत शेठ गायकवाड. 17 दिवसात फिरवल्यानंतर त्यांनी ते बांधकाम सुरू केलं होतं. त्या आम्हाला ते मान्य होतं. आमची 4 कोर्टात केस दर्ज आहेत आणि ते आम्हाला मान्य नव्हतं, म्हणून आम्ही ते भांडण्यासाठी गेलो का ते कुंपाऊंड काढून टाका. केस चालू असताना तुम्ही कुंपाऊंड टाकू शकत नाही त्या बाबतीत.
नक्कीच. तर आपण आता अंबरनाथ नजीक असलेल्या द्वारली गावामध्ये आहोत आणि या ठिकाणी जे जमिनीचे मालक आहेत, जे तक्रारदार आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत केलेली आहे आणि त्यांच्याकडून जो ॲट्रॉसिटीचा गुन्हा आहे तो हिललाईन पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भाजपाचे आमदार गणपत गायकवाड यांच्या अडचणीमध्ये आणखीन जी वाढ आहे ती होण्याची शक्यता आहे. या संदर्भातील सर्व अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तुम्ही पाहत रहा Lokmat.